महापालिका करसंकलन विभागाच्या वतीने लागू करण्यात आलेल्या अभय योजनेला नागरिकांमधून प्रतिसाद मिळाला असून शेवटच्या दिवसअखेर चौतीस दिवसात एकूण अडुसष्ट कोटी पस्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठावन्न रुपये कर महापालिका तिजोरीत जमा झाला आहे. शेवटच्या दिवशी रविवारी दिवसभरात सात कोटी त्रेसष्ट लाख छत्तीस हजार पाचशे अठ्ठावीस रुपये कर भरणा झाला आहे. दरम्यान सुट्टीसह एकूण एकशे आठ कोटी रुपये कर जमा झाला आहे. शंभर कोटींचे उद्दिष्ट पूर्ण झाल्याबद्दल मध्यरात्री नववर्ष आरंभी केक कापून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका मिळकत कर विभागाच्या अंतर्गत मिळकत कर अभय योजना अठ्ठावीस नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत लागू करण्यात आली होती. महापालिका मिळकत कर संकलन विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर यांच्या माध्यमातून विविध पथकाद्वारे कर वसुली आणि सील कारवाई करण्यात आली. या योजनेअंतर्गत शास्ती, नोटीस फी व वॉरंट फीमध्ये शंभर टक्के सवलत देण्यात आली. या योजनेस शहरातील मिळकतदारांकडून प्रतिसाद मिळाला आहे. दरम्यान अठ्ठावीस नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत शेवटच्या दिवस अखेर चौतीस दिवसांमध्ये अभय योजनेअंतर्गत एकूण अडुसष्ट कोटी पस्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठावन्न रुपये कर महापालिका तिजोरीत जमा झाला आहे. महापालिका प्रशासनाने शंभर कोटी कर वसुलीचे उद्दिष्ट ठेवले होते. शास्ती माफीसह एकूण एकशे आठ कोटी रुपये कर जमा झाला आहे.